मकर राशीचा स्वभाव म्हणजे जबाबदारी स्वीकारणं, ध्येय साध्य करण्यासाठी स्वतःला वाहून घेणं आणि परिस्थिती कितीही कठीण झाली तरी शांतपणे पुढे जाणं. पण या वर्षभरात किंवा मागील दोन तीन वर्षात तुम्ही ज्या प्रमाणात संघर्ष, मानसिक ताण, आर्थिक चढउतार, नातेसंबंधातील तडे आणि अंतर्गत थकवा सहन केला आहे त्याची तुलना कुणाशीच होत नाही. तुम्ही शांत होता, पण आतून किती तुटलात हे तुम्हालाच माहिती. अनेक मकर व्यक्तींनी स्वतःलाच दोष दिला, अनेकांनी परिस्थितीला स्वीकारत राहण्याचा प्रयत्न केला आणि काहींना असंही वाटलं की त्यांच्या आयुष्यात आनंदाचं खरं दार उघडायलाच तयार नाही. या सर्व भावना, या सर्व अडचणी आणि या सर्व ताणतणावांच्या मागे एक मोठं कारण होतं. तुम्ही तुमच्या कर्मचक्राच्या शेवटच्या सर्वात कठीण टप्प्यातून जात होतात. हे असे टप्पे असतात जिथे व्यक्तीला सारखं अडथळेच भेटतात, संधी मिळते पण निसटून जाते, कष्ट वाढतात पण फळ उशिरा मिळतं. पण आता या नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ब्रह्मांड स्वतः तुमच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेत आहे. पृथ्वीवरील ऊर्जा बदलत आहे, ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल होत आहे आणि ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात दीर्घकाळापासून अडकल्या होत्या त्यांना आता मार्ग मिळणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फक्त चांगल्या गोष्टी घेऊन येत नाही, तर तो तुमची जुनी वेदना, जुनं कर्म, जुनी अडचणी आणि तुमची अपूर्ण वाटणारी प्रकरणं पूर्णत्वाला नेणार आहे. त्यामुळे या लेखात प्रत्येक चमत्कार तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष बदल घडवू शकतो. हा लेख फक्त माहिती नाही, हा तुमच्यासाठी पुढील महिन्याचं मार्गदर्शन आहे. हा लेख शेवटचा वाचा, कारण या प्रत्येक ओळीत तुमच्या आयुष्यात उघडत असलेल्या नवीन अध्यायाचं रहस्य आहे. तुमची मेहनत, तुमची प्रामाणिकता आणि तुमचं निष्ठावान हृदय आता योग्य फळ मिळवणार आहे. जीवनातील अडकलेली गाठ सुटण्याचा निर्णायक क्षण येणार. मकर व्यक्तींच्या आयुष्यात गेल्या काही काळापासून एक विचित्र स्थिरता जाणवत होती. तुम्ही प्रयत्न करत होतात पण परिणाम दिसत नव्हता. अनेकांना असं वाटत होतं की एखाद्या अदृश्य भिंतीसमोर उभं राहिल्यासारखं आहे, जिथे तितकं धावत असूनही पुढचा टप्पा कधीच गाठता येत नव्हता. या आठवड्यात ती भिंत हलू लागते. ज्या जागी अडथळे होते ते अचानक दूर होतात. अडकलेले कागदपत्रांचे काम, अधांतरी असलेली सरकारी प्रक्रिया, कोर्ट केस, नोकरी थांबलेले निर्णय, घरातील तणाव, ज्याचीही गाठ घट्ट पडली होती ती आपोआप सुटताना दिसेल. या घटनेमुळे तुम्हाला पहिल्यांदाच मनापासून वाटेल की हो, आता वेळ माझी आहे. तुमच्या विरुद्ध काम करणारे लोक निष्प्रभ होतील आणि न्याय तुमच्या बाजूने वळेल. मकर राशीची सर्वात मोठी अडचण म्हणजे छुपे शत्रू. तुम्ही कुणाला दुखावलं नाही तरीही कोणीतरी तुमच्या मागे बोलत, तुमचं नुकसान करत, तुमच्या संधी कापत. पण या आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या रक्षणासाठी उभी राहते. ज्या व्यक्तींनी तुमच्यावर अन्याय केला, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला किंवा पाठीमागून वार केले, त्यांचे डाव उघड होऊ लागतील. तुमच्या विरोधात चाललेली ऊर्जा पूर्णपणे संपुष्टात येईल. आश्चर्य म्हणजे ज्यांनी कधीही तुमचा पाठिंबा केला नाही तेच लोक आता तुमच्याविषयी चांगलं बोलताना दिसतील. या टप्प्यात तुम्हाला जाणवेल की ब्रह्मांडाचा न्याय कधीच चुकत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. पैशांचा प्रवाह वाढणार आणि आर्थिक पाया मजबूत होणार. हे वर्ष आर्थिक चढ उतारांनी भरलेलं होतं. काहींना खर्च वाढले तर काहींना अचानक नुकसान सहन करावं लागलं.
पण आता ज्यासाठी तुम्ही मेहनत केली त्याचं फळ थेट धनगणीच्या रूपात मिळणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अशा ठिकाणाहून पैसे मिळू शकतात जिथे तुम्ही अपेक्षितही नव्हतं. जुने देणं परत येणं, बिझनेसची डील फायदेशीर ठरणे, वेतनवाढ, बोनस, इन्व्हेस्टमेंटचे चांगले रिटर्न्स तसेच अचानक मिळणारी मोठी संधी हा काळ तुमच्या आर्थिक मुळांना स्थैर्य देणारा असेल. पुढील तीन ते सहा महिन्यांसाठी आर्थिक परिस्थिती सुरक्षित राहील याची खात्री मिळेल. करिअरमध्ये प्रगतीचा नवा दरवाजा उघडणार. मकर जातकांना कामाबाबत काटेकोर, जबाबदार आणि शिस्तबद्ध असतात, पण त्या बदल्यात त्यांना यश उशिराच मिळतं. आता तो उशीर संपतो आहे. नोकरीत असणाऱ्यांना नवीन पद, नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन जबाबदारीची भूमिका दिली जाऊ शकते. वरिष्ठ तुमच्याकडे विश्वासाने पाहतील, तुमच्या मतांना महत्त्व मिळेल. व्यवसाय करत असाल तर बाजार तुमच्या बाजूने फिरणार आहे. नवीन ग्राहक, मोठी डील, थांबलेली कामे पुन्हा सुरू होणे अशा अनेक सकारात्मक घटना दिसतील. करिअरच्या या बदलामुळे तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या वाटेनं चालत होतात त्याच वाटेने आता यश तुमच्याकडे धावत येत आहे. नात्यांमध्ये शांतता, भावनिक स्थैर्य आणि नवीन अध्यायाची सुरुवात. मकर व्यक्ती प्रेमात खूप प्रामाणिक असतात, पण भावना व्यक्त करण्यात मात्र कमी असतात. त्यामुळे नात्यात गैरसमज, दुरावा किंवा भावनिक ताण निर्माण होतो. या आठवड्यात तुमच्या मनातील दडपण हलकं होईल. तुम्ही स्वतःला व्यक्त करू शकाल आणि समोरची व्यक्तीही तुमच्या भावनांचं मोल समजू शकेल. काहींसाठी जुन्या नात्यात सुधारणा होईल, तर काहींसाठी नवीन ओळख जीवनाचा महत्त्वाचा भाग बनू शकते. कुटुंबातही वातावरण हलकं, शांत आणि सौहार्दपूर्ण होईल. मनावरचा ताण कमी होईल आणि तुम्हाला अखेर भावनिक विश्रांती मिळेल. मकर राशीसाठी नोव्हेंबर हा शेवटचा आठवडा फक्त बदलांचा नाही, तर जीवनाची दिशा बदलण्याचा टप्पा आहे. तुम्ही अनेक वर्ष जे संघर्ष सहन केले, ज्या तडफेनं प्रत्येक जबाबदारी पेलली आणि ज्या शांततेत तुम्ही तुमचा मार्ग शोधला, त्या सर्वांना आता योग्य उत्तर मिळत आहे. तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे आले ते फक्त तुम्हाला मजबूत करण्यासाठी आले होते. आता त्याचं अस्तित्व संपत चाललं आहे. या काळात सर्वात मोठा अर्थ असा आहे की तुमच्या कर्माचा सर्वात कठीण अध्याय पूर्ण झाला आहे. तुम्ही जे सहन केलं ते तुमच्या वाढीसाठी आवश्यक होतं. आता त्याच ऊर्जा तुमच्यासाठी आशीर्वाद बनून येत आहेत. तुम्ही जिथे जिथे पडलात तिथे तिथे तुम्ही पुन्हा उभं राहिलात. आता त्या ध्येयाचं फळ मिळण्याचा क्षण आला आहे. अडकलेली कामं सुटत आहेत, आर्थिक स्थिती मजबूत होत आहे, करिअरमध्ये स्थैर्य येत आहे आणि नातेसंबंधामध्ये गोडवा परत येत आहे. ही सर्व चिन्ह सांगत आहेत की तुमच्या आयुष्यातील नवीन उषःकाल आता सुरू झाला आहे. या काळात तुम्ही घेतलेले निर्णय, केल्या जाणाऱ्या कृती आणि ठेवलेला आत्मविश्वास पुढील अनेक वर्षाचं नशीब घडवणार आहे. तुम्ही जे काही गमावलं, ज्यामुळे तुम्हाला तुटल्यासारखं वाटलं, ते आता तुम्हाला अधिक मजबूत, अधिक अनुभवी आणि अधिक स्पष्ट बनवून गेले आहे. त्यामुळे पुढील दिवसांमध्ये जे बदल येणार आहेत ते तुम्हाला आतून नव्याने घडवतील. हा आठवडा तुम्हाला शिकवतो, काही गोष्टी योग्य वेळीच घडतात आणि तेवढ्या वेळेपर्यंत ब्रह्मांड तुम्हाला तयार करत असतं. आता तुमच्या आयुष्यातील संधीचा, ऊर्जेचा आणि सकारात्मक बदलांचा काळ सुरू झाला आहे. मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुमच्या पुढे जे उभे आहे ते तुमच्या आधीच्या संघर्षापेक्षा खूप उजळ, खूप शांत आणि खूप शक्तिशाली आहे.
विश्वास ठेवा, तुमचा काळ सुरू झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.